Shivsena फुटीच्या आधी संजय गायकवाड हे नाव कदाचित महाराष्ट्रात फार अवगत नव्हतं. संजय गायकवाड यांचा चिडचिडा संतापी स्वभाव देखील महाराष्ट्राने बघितला नव्हता. मात्र एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर Shivsena पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी वेळोवेळी स्वतःला वादग्रस्त सिद्ध करत या ना त्या प्रकरणामध्ये स्वतःवर रोष ओढवून घेतलाय. काही महिन्यातच चार प्रकरणं संजय गायकवाड यांची समोर आली आहेत. नुकताच अधिवेशनामध्ये एकमेकांविरुद्ध धावून जाणारे मंत्री महोदय आणि आमदार महोदय यांच्याबद्दल शिंदे यांनी बोलणं टाळल्यानंतर अजून एका आमदाराच्या नव्या प्रकरणात शिंदे सरकार अडचणीत आलंय. संजय गायकवाड यांच्या काही महिन्यात घडलेल्या किस्स्यांबद्दलच आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये काही तरुणांमध्ये धक्काबुक्की झाली आणि त्या शिवजयंती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आमदार संजय गायकवाड हे आहेत. दोन गटांमध्ये वाद झाल्यानंतर तो वाद विकोपास गेला. त्या वादात संजय गायकवाड यांनी हातात पोलिसांची काठी घेऊन संबंधित तरुणाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. संबंधित व्हिडिओचं स्पष्टीकरण देताना आमदार गायकवाड असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काढलेल्या मिरवणुकीमध्ये उपस्थित असणाऱ्या महिलांची जबाबदारी अध्यक्ष या नात्याने माझ्यावर होती आणि त्या निवडणुकीमध्ये काही तरुण हे महिलांकडे वाकड्या नजरेने बघत होते. काही चुकीचं होणार होतं असा अंदाज आल्यानंतर गायकवाड यांनी सदर तरुणांना मारहाण केली. मात्र पोलिसांच्या उपस्थितीतच हे सारं घडल्यामुळे याची चर्चा सगळीकडे सुरू झाली. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असल्यामुळे सरकारमधील आमदार अशा हुकुमशाही पद्धतीनं पोलीस यंत्रणेसमोर वागत असतील तर कदाचित या सरकारमधील आमदारांना सत्तेची धुंदी चढली आहे का, असा प्रश्न विचारला जातोय. दुसऱ्या एका प्रकरणात यात संजय गायकवाड यांनी मंत्री छगन भुजबळ यांना चांगलं धारेवर धरून बोलताना फार जीभ घसरली होती. दुर्गेश बागुल नावाच्या एका कार्यकर्त्याने संजय गायकवाड यांना भुजबळ यांना अशा पद्धतीनं का बोलले अशी विचारणा केली असता संजय गायकवाड यांनी दुर्गेश बागुल आणि भुजबळ यांना तर शिवीगाळ केली, पण हे जर एका वरिष्ठ नेत्याच्या फळीत मोडतात, मंत्रिपदावर आहेत आणि ते एका जातीची समाजाची बाजू घेऊन दुसऱ्या समाजावर किंवा धर्मावर टीका करू शकत नाही, जर असं बोलत असतील तर भुजबळांनी मंत्रिपद सोडावं असा देखील संजय गायकवाड यांच्या बोलण्याचा आशय होता. तर भुजबळ यांनी प्रत्युत्तर देताना गायकवाडच्या Shivsena इन्स्टिट्यूटमध्ये सध्या विद्यार्थी आहेत, तिथं मी सिनियर प्रोफेसर होतो, बोलताना जरा भाषा जपून वापरावी असं म्हटलंय. तिसऱ्या प्रकरणात एका कार्यक्रमादरम्यान दिलेल्या मुलाखतीमध्ये संजय गायकवाड यांना त्यांच्या गळ्यातल्या वस्तूंबद्दल विचारण्यात आलं होतं. याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं की एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये मी एका वाघाची शिकार केली होती, त्या वाघाचा दात मी गळ्यात घालून फिरतो.
त्यात वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल होण्याची टीका संजय गायकवाड यांच्यावर आहे. त्या दातांचा डीएनए चाचणी होणार असून पुढील तपास हा वन विभागाकडे सोपवण्यात आलाय. चौथं प्रकरण म्हणजे संजय गायकवाड यांच्यावर जमीन बळकवण्याचा आरोप सुद्धा झालेला होता. संजय गायकवाड यांची जिथं शेती आणि फार्म हाऊस आहे ती जमीन संजय गायकवाड यांनी संबंधित जमिनीचे सोमनाथ चौबे आणि त्यांच्या सोबतच्या एका महिलेकडून बळकवल्याचा आरोप आहे. आमचा वाद होता, त्या वादात संजय गायकवाड पडले असं देखील म्हटलं जात आहे. आमदार संजय गायकवाड यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव मृत्युंजय गायकवाड, सोमनाथ चौबे, दीपाली चौबे आणि ज्ञानेश्वर वाघ यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. राजूर येथे दीड एकर जमीन बळकवण्याचा आरोप आमदार संजय गायकवाड यांच्यावर करण्यात आलाय. जमिनी संबंधीच्या प्रकरणात संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा देखील दाखल झालाय. मात्र गायकवाड म्हणतात की ज्या जागेवर फार्म हाऊस बांधलेला आहे ती जागा माझ्या मालकीची आहे, मात्र ज्या जमिनीचा वाद आहे ती जमीन माझी नाहीये. ती फक्त तीस गुंठा जमीन आहे आणि तीस गुंठा जमिनीची किंमत ही पंधरा लाख रुपयांच्या आसपास आहे. माझ्याकडे वडिलोपार्जित खूप संपत्ती आहे, त्यामुळे या पंधरा लाख रुपयांची जमिनीची मला गरज नाहीये. तो जमिनीचा वाद दोन लोकांमध्ये आहे, त्याच्या अंतर्गत वादात मी पडलो म्हणून माझं नाव त्या प्रकरणात ओढण्यात आलंय. एकशे छप्पन्न तीन नुसार एकतर्फी गुन्हा माझ्यावर दाखल झाला आहे किंवा कोर्टाने कारवाई केली आहे आणि त्याची दाद मी मागणार आहे. माझ्यावर जे जे कोणी गुन्हे दाखल झाले आहेत त्या विरोधात मी क्रॉस केस दाखल करून मी कायदेशीर मार्गाने लढणार आहे आणि न्याय मागणार आहे. अशा तऱ्हेने संजय गायकवाड काही महिन्यात विविध प्रकरणात अडकलेले आहेत. या सर्व प्रकरणांची चौकशी होणारच आहे. मात्र यामुळे शिंदे सरकारवर विरोधी पक्ष नेत्यांचा आणि सामान्य माणसांचा रोष ओढवत आहे इतकं मात्र नक्की. अशाच नवनवीन राजकीय फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.